नमस्कार, Alka Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवले जिलेबी. चला मी जिलेबी कशी बनवली तुम्हाला पुढे दाखवते. सर्वात आधी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी पाणी टाकते. आता मी गॅस पेटून साखरेचा टोप त्याच्यावर ठेवते. जास्ती घट्ट पाक नाही करायचा, मीडियम पाक करायचा आहे आपल्याला. साखर विरघळूस्तवर पाहिजे. एक वाटी मी पीठ घेतले मैद्याचं, त्याच्यामध्ये मी एक पाकिट इनो टाकते. त्याच्यामध्ये तुम्ही घी या तेल टाकू शकतात आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आता पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडं पाक तयार व्हायला लागला आहे. त्याच्यामध्ये मी जिलेबीचा कलर टाकते पिवळावाला. अजून 1-2 मिनटं आपल्या पाणी उकळून द्यायचं आहे. 1-2 मिनटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. हे बघा, आपलं पाक झालेलं आहे. तारबीर येत नाही त्याला, असंच पाक पाहिजे. इकडं मैद्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते सगळं पाणी मैदा. लय पातळ पण नाही आणि लय घट पण नाही ठेवायचं, आपल्याला मीडियम अंदाजने बनवायचे आपलं. हे बघा, आपलं पाक पीठ तयार झालेलं आहे. इकडं मी पॅनवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. गिलासात मी थैली घेतलेली आहे आपल्या घरातली साधी, तुम्ही दुधाची थैली बी घेतली तर चालेल. आणि ह्याच्यामध्ये मी सगळं मिश्रण टाकते थोडंसं. आणि ती बॅग अशी फिट धरून त्याला बारीक लब्बर बी तुम्ही लावू शकता, नाही तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ते हातामध्ये घेऊन असं दाबून जिलेबी काढू शकता. मी पहिला याला लब्बर लावून दाखवते.
थोडीशी लय मोठं कापायची नाही, थोडंसं टोक कापायचं फक्त, कारण की आपली जिलेबी आपली व्यवस्थित येईल. लय पातळ पण नाही, लय जाड पण नाही, मीडियमच कापायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. फास्ट गॅसवरच ठेवायचं आणि नंतर स्लो करायचा गॅस. आता मस्तपैकी पलटी करते. जास्ती आपल्याला ब्राऊन नाही करायचे, फक्त उलट पलट करून आपल्याला पाकेत टाकायचे. बघा टाकलेले. आता ह्याच्यातले चिमट्याच्या साहाय्याने उचलून पिलटीत टाकून घेते. पाक सगळं त्याच्या आतमध्ये गेलेलं आहे, जिलेबीच्या आतमध्ये. आता वापस जिलेबी काढायला तयार करते मी, टाकते जिलेबी तव्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही गॅस कमी जास्ती करू शकता, छोटा मोठा गॅस करू शकता तुम्ही. आता मी सगळ्या जिलेबी असेच बनवून पाकामध्ये टाकून घेते. आणि पाकातल्या जिलेबी ते एक एक काढून पिलटीमध्ये साईडला काढून घेते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की करा. मी सगळं त्याच्यातलं पीठ त्याच्यातून काढून घेते सगळं आणि एकखटीच करून घेते सगळे जिलेबी. पहिल्यांदा अवघड होतं बनवायला, मग एकदा बनवता लागले ना मग सोप्या सोपी जिलेबी बनते आपली. गोल गोल राऊंड पहिल्यांदा व्यवस्थित नाही होत, पण एकदा दोनदा बनवले ना तर जिलेबीचे गोल गोल राऊंड व्यवस्थित येतात.
मस्तपैकी जिलेबी बनलेली आहे, खुसखुशीत. त्याच्यामध्ये रस पण आतमध्ये आतपर्यंत गेलेला आहे. चला, ही जिलेबी तुम्हाला सगळी बनवून दाखवते. हे बघा, आपली जिलेबी तयार झालेली आहे. माझी साधी सिंपल रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. हे बघा, जिलेबी तुम्हाला दाखवते, आतपर्यंत रस गेलेला आहे. हे बघा, दाबून दाखवते. आणि तोडायला गेलो की पटकन तुटते. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye.